नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. वोट चोरी म्हणत असताना राजकीयदृष्ट्या मोदींवर, अमित शहावरती, भाजपवरती वाटेल तसे आरोप करत असताना राहुल गांधी काहीच कारण नसताना सैन्यावरती घसरले आणि सैन्यावर दहा टक्के लोकांचं कसं नियंत्रण आहे असा बिनबुडाचा, आणि आता मी पुढं जास्त जबाबदारीने हे वाक्य वापरतोय, देशद्रोही असा आरोप राहुल गांधींनी सैन्य सैन्यावरती केलेला आहे. ही जी मानसिकता आहे ना, ही इतकी साधी नाही आहे की नुसताच आरोप केला आणि सोडून दिला. वारंवार ज्यांनी जातीचे सगळे उल्लेख करायला सुरुवात केली, उच्च पदस्थ ह्याच्यामध्ये जा किती जातीचे काय लोक आहेत असं सगळे म्हणत असताना हे राहुल गांधी जे स्वतः त्यांची आई, त्यांची आजी, आईपेक्षा आजी म्हणजे इकडचं सगळं, आईचं तिकडचं घराणं, त्यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये काय कुठल्या जातीच्या पातीच्या किंवा समाज रचनेमध्ये कुठं बसतं मला माहिती नाही, पण आपले वडील, आपले इकडची म्हणजे आजी इंदिरा गांधी, नेहरू हे सगळे कुठल्या उच्चवर्णीयामधून येत होते हे सगळ्याचं उत्तर त्यांनी स्वतः द्यावं. आणि अशा वेळी राहुल गांधी हे आरोप करतात की जेव्हा प्रत्यक्ष समोर एक ओबीसी समुदायातला सर्वसामान्य घरातला व्यक्ती पंतप्रधान पदावरती बसलेला आहे तेव्हा हे जातीपातीची गणितं काढतात. आणि आता तर त्यांनी हद्द केली की सैन्यामध्ये दहा टक्के लोकांचं म्हणजे उच्चवर्णीयांचं नियंत्रण कसं आहे असं त्यांना आरोप करायचा. ही मानसिकता काय आत्ताची असं नका समजू. ठरवून ठरवून म्हणजे उच्चवर्णीयांना पूर्णपणे काय म्हणता येईल तसं ते की बदनाम करायचं, आपला बाकीचा अजेंडा लपवण्यासाठी हे कम्युनिस्टांनी फार वारंवार केलं. प्रत्यक्ष कम्युनिस्टांच्या पॉलिट ब्युरोमध्ये सगळे पॉलिट ब्युरोमध्ये सगळे सवर्ण असायचे. रोहित वेमुलासारख्याचा तर आरोपच होता की द कम्युनिस्टांच्या पॉलिट ब्युरोमध्ये दलितांना का स्थान नाही, आणि त्यांनी मात्र उलटं नेमकं केलं. संघाच्या नावानं, मोदीच्या नावानं, बाकीच्यांच्या नावानं शिव्या घालून आपलं जे काही आहे ते सगळं झाकायचा प्रयत्न केला. सेम तीच गोष्ट राहुल गांधी करते. Congress ने फार मोठ्या प्रमाणामध्ये नेहरूंच्या मंत्रिमंडळात असो, नंतर इंदिरा गांधींच्या असो, राजीव गांधीच्या असो, या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उच्चवर्णीयांना स्थान होतं. Congress च्या मुख्यमंत्र्यांची यादी पाहिली तर त्याच्यामध्ये उच्चवर्णीय जास्त आढळून येतात. आणि आता उलट हेच राहुल गांधी जातीवादाचा आणि बाकीच्या सगळ्याचा आरोप सध्याच्या सरकारवरती करतात आणि हे कमी पडलं म्हणून की काय सैन्यावरती पण करतात. जेव्हा इस्लामचं अतिक्रमण झालं त्याच्यामध्ये आपल्या हिंदू धर्मात असलेला जो दोष होता जाती व्यवस्थेचा आणि तथाकथित खालच्या म्हणून गणल्या गेणाऱ्या जाती ज्या होत्या त्यांचा जो अपमान झाला काला म्हणजे हजारो वर्षांपासून, या सगळ्याचं परिमार्जन करण्यासाठी म्हणून आरक्षणाचं धोरण आलं. ठीक आहे, आत्तापासून ही सुरुवात झाली असं नाही. मुस्लिम अतिक्रमणाच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये दलित आणि इतर मागासवर्गीय अशा कितीतरी जातींनी इस्लाम स्वीकारला, कारण की ती हिंदूमधल्या जात व्यवस्थेचा त्यांना त्रास होत होता. हे हिंदू धर्माला, सनातन धर्माला कळलं. दोन फार मोठ्या चळवळी, मी मुद्दाम Maharashtra तलं उदाहरण देतो कारण की ऐकणारे सगळे मराठी श्रोते आहेत म्हणून. दोन पातळीवरती ह्याला अतिशय कडाडून असा विरोध म्हणण्याच्यापेक्षा त्याचं परिमार्जन करण्याचा प्रयत्न झाला. नंबर एक, वारकरी संप्रदाय, जिथं उच्चवर्णीयापैकी असलेल्या ज्ञानेश्वरासारख्या संतांनाही त्याच्या जातीतून बहिष्कृत केला गेलेला असल्यामुळे त्याच्यामुळे त्यांनी सगळ्या अठरा पगड जातींना एकत्र करायचा जो प्रयत्न वारकरी संप्रदायाने केला, तेव्हापासून आठशे सातशे आठशे वर्षापासून सुरू असलेली ही परंपरा आहे. ज्ञानेश्वर निदान जाती बहिष्कृत तरी होते. एकनाथ महाराजांचं तसे नव्हतं ना. देशस्थ ऋग्वेदी उच्चवर्णीय संपन्न अशा घरामध्ये जन्मलेला हा संत जेव्हा त्याला वारकरी संप्रदायाचा त्यांनी स्वीकार केला, ते काय त्यांचे पणजोबापासून, भानुदास महाराजांपासून ही जी मोठी परंपरा होती, वारकरी परंपरा त्यांनी स्वीकारली आणि त्याच्यामधून जो समतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला प्रत्यक्ष कृतीतून, वाळवंटामध्ये ते रडणारं जे अस्पृश्याचं मूल आहे ते उचलून कसं कडेवरती घेतलं, ही जी प्रतिकात्मक कथा सांगितली जाते. म्हणजे आज राहुल गांधी ज्या नावानं बोंब मारतायत त्याच्या विरोधामध्ये समतेची चळवळ आमच्याकडे आठशे वर्षाआधी वारकरी संप्रदायातून सुरू झालेली होती. दुसरं उदाहरण शिवाजी महाराजांचं आहे. शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यामध्ये अठरा पगड जातींनाचा समावेश कसा केला होता आणि तेव्हाचे प्रस्थापित जे उच्चवर्णीय देशमुख, पाटील, वतनदार होते, ते सगळे जे उच्चवर्णीय होते ह्यांच्या विरोधामध्ये लढा उभारलेला होता. हे सगळे उच्चवर्णीय तेव्हा तथाकथित ज्या सगळ्या मुस्लिम सुलतानांच्या हाताखाली काम कसे करत होते, बादशासाठी काम कसं करत होते, अशा वेळी सर्वसामान्य लोकांना हाताशी धरून स्वराज्याची स्थापना केली. म्हणजे एक वारकरी संप्रदाय आणि दुसरं महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य. या दोन चळवळी स्पष्टपणे सांगतात की आमच्यातला भेद नष्ट करायचे प्रयत्न हे आम्ही आमच्यावर टीका करणाऱ्यांनी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हापासूनच सुरू केलेले होते. नंतर तर कितीतरी उदाहरणं आहेत, अगदी फक्त Maharashtra पुरतंच मी बोलतो म्हणून तुम्हाला मी सांगतो. महादेव न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे असो, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख असो, आगरकर असो, नामदार गोखले असो, आणि ज्यांच्यावरती हिंदुत्ववादी म्हणून शिक्का मारतात त्या सावरकरांनी सुद्धा जाती अंताची ज्या पद्धतीनं चळवळ चालवली होती, एकत्र सहभोजनाची जी सगळी चळवळ चालवली होती, पतित पावन मंदिर स्थापन केलं होतं, अशा कितीतरी गोष्टी आपल्याला या Maharashtra त अगदी साम्यवादी चळवळीतले कॉम्रेड डांगे असो, समाजवादी चळवळीतले साने गुरुजी असो, या सगळ्यांनी आपल्या परंपरेतलं चांगलं शोधून समाजामध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी उच्चवर्णीयांची मी आवर्जून नावं घेतो आहे. आणि राहुल गांधी आता आरोप असा करतायत की सैन्यावरती दहा टक्के लोकांचं म्हणजे उच्चवर्णीयांचं नियंत्रण आहे म्हणून.
बाकीच्यावरती आरोप आपण समजू शकतो की तुम्हाला राजकारणच करायचे म्हणून, पण सैन्याला मध्ये ओढायचं काय कारण होतं? यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीनं गलिच्छ असं वक्तव्य Congress कार्यकर्त्यांकडून सेनाधिकाऱ्यांसाठी काढलं गेलेलं होतं. वारंवार ही गोष्ट समोर आणली गेली होती, आणली जात आहे. जर तुम्हाला एवढं वाटत होतं की तुम्ही तुमच्या कालखंडामध्ये याचं उत्तर द्यावं राहुल गांधींनी. युपीएच्या सरकारच्या दहा वर्षाच्या काळामध्ये भारतीय सैन्यावरती कोणाचं नियंत्रण होतं त्यांनी सांगावं. वारंवार राहुल गांधी वाटेल तसे आरोप करतात. निवडणूक आयोग, वोट चोरी कशी झाली, राफेलवरती झालं, प्रत्येक गोष्ट बोंबलून झाली. अदानी अंबानीच्या नावानं तर सकाळ दुपार संध्याकाळ रोज शिव्या चालतात आणि यांचे मुख्यमंत्री तिकडे जाऊन अदानी अंबानी बरोबर करार करतात त्यांच्या त्यांच्या राज्यांमध्ये गुंतवणुकीची. म्हणजे ही जी मानसिकता काय तुम्ही बघून घ्या. प्रत्यक्षामध्ये कृती काय आहे की तुमचे मुख्यमंत्री त्या उद्योजकांबरोबर करार करतायत, तुमचे मुख्यमंत्री स्वतः सवर्णांमधून येत आहेत आणि तुम्ही बोंब मारताना मात्र काय सांगता, बाकीच्या जातींची नावं घेतात आणि आता ते कमी पडलं म्हणून काय सैन्याला त्याच्यामध्ये ओढता. सैन्यामध्ये दहा टक्के लोकांचं उच्चवर्णीयांचं जातीचं, म्हणजे यातून अर्थ काय काढायचा की उच्चपदस्थ जे अधिकारी आहेत ते उच्चवर्णीय आहेत सगळे वगैरे, ब्राह्मण राजपूत बाकीचे सगळे आहेत आणि सगळे खालचे सैनिक जे आहेत ते सर्वसामान्य घरातले आहेत, बहुजन आणि दलितातले आहेत. आता बिहारमध्ये निवडणूक होते आहे, त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही हा बेफाम आरोप करायला लागलात. म्हणजे तुम्हाला जे ध्रुवीकरण करायचं आहे मोठ्या प्रमाणात तिथले, म्हणजे खरं तर सैन्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं जात पाहिली जात नाही, हे सगळं माहीत असताना आपल्या सैन्याच्या पराक्रमावरती फक्त यांनीच शंका उपस्थित केल्या, बाकीच्या कोणीच केलेल्या नव्हत्या. सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईकवरती ज्या पद्धतीने यांची वक्तव्य आलेली आहेत किंवा ऑपरेशन सिंदूरवरती वाटेल तसं बोलल्या गेले आणि त्यांचं समर्थन करणारे हे सगळे लिब्रांडू पत्रकार, विचारवंत आणि त्यांचे ते सगळे एकापेक्षा एक नालायक प्रवक्ते. ह्याच्यामध्ये मी म्हणलं ना की राजकीय मी समजू शकतो, तो विषय आपण बाजूला ठेवूयात, पण इथे तुम्ही जेव्हा सैन्यावरती अशा पद्धतीनं घाणेरडे आरोप करतात, म्हणून म्हणलं की ही शंभर टक्के देशद्रोही अशी कृती आहे, हे शंभर टक्के देशद्रोही असं वक्तव्य आहे. राहुल गांधी अशाच पद्धतीनं बेफाम वाटेल तशी बडबड करत राहिले तर त्यांच्यावरती नक्कीच खटला दाखल झाला पाहिजे. इथेच थांबूया. नमस्कार.